shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तेवीस मे वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत अपरा एकादशी. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असे म्हटले जाते. एकादशी हे व्रत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. जर आपण अपरा एकादशीचं व्रत आणि पूजा केली तर आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच आपल्याला अपार संपत्ती प्राप्त होते आणि म्हणून या एकादशीला अपरा एकादशी असे म्हटले जाते. अपरा एकादशीबद्दल पद्मपुराणात सांगितले आहे की हे व्रत जर आपण केले तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला अपार संपत्ती प्राप्त होते. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत जाते आणि म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ही अपरा एकादशी खूप शुभ मानली जाते. धार्मिक दृष्टीने एकादशी तिथी ही अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार अपरा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचे एक मूळ. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. प्रत्येक कामात यश मिळेल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरात चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागेल. तर असे कोणत्या झाडाचे मूळ हे घरात आणायचे आहेत, कोणत्या वेळेत आणायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. शुक्रवारी तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय आपल्या देवघरासमोर करायचा आहे. एका झाडाचं मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणून त्या संबंधित आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. अपरा म्हणजेच अपार धनप्राप्तीसाठी, अपार लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये असलेल्या संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहेत. जर तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल, किंवा कष्ट करून पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नसेल, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादा कर्ज आहे, प्रयत्न कर करूनही ते कर्ज जर तुमच्याकडनं फिटलं जात नसेल तर यासारख्या पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्याने कोणताही शत्रू हा आपल्यावरती गुपितवार करणार नाहीत. शत्रू हा घरी येऊन माफी मागेल किंवा शत्रूचा कुठल्याही प्रकारचा त्रास जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला होणार नाहीत. या उपायाने आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी, अलक्ष्मी ही कायमची नष्ट होईल. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण या तिथींवर त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण हे उपाय करतो तेव्हा ती एक दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या अपरा एकादशीच्या दिवशी तुळशीचं एक मूळ जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता एकादशीला तुळशीला स्पर्श केला जात नाही, तुळशीची पानं तोडली जात नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशीच तुळशीचं एक मूळ जे आहे तर ते काढून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही आजच्या दिवशी हे मूळ काढून ठेवलं तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला नाही शक्य झालं तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते, जिथे जपमाळा मिळतात तर तिथे हे तुळशीची मुळं जी आहेत तर ती असतात. कारण तुळशीच्या मुळांपासून, फांद्यांपासून बघा तुळशीची माळ देखील तयार केली जाते आणि म्हणून तिथे सुद्धा ही तुळशीचे मुळं जे आहेत तर ती आपल्याला सहजरित्या मिळून जातात. आता हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटोही नसेल, मूर्तीही नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तिची तुम्हाला पूजा करायची आहे. पिवळी फुलं, नैवेद्य तुम्हाला अर्पण करून तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही जर उपाय हा दुपारी करणार असेल तर मग सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, वातावरण हे प्रसन्न करायचं आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची. उपाय करण्यासाठी एक तुळशीचं मूळ घ्यायचं आहे.
ते एका ताम्हणामध्ये ठेवून त्यावरती आपल्याला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर हे मूळ स्वच्छ पुसून काढायचं आहे. एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तो आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे. आणि यानंतर हे मूळ जे आहे तर ते तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचं आहे. यानंतर त्या मुळाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. आणि यासोबतच आपल्याला पाच काळे मिरे जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला त्यासोबत ठेवायचे आहेत. यानंतर त्याची एक पोटली जी आहे तर ती तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या देवघरासमोर बसूनच एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ही पोटली अभिमंत्रित करायची आहे आणि यानंतर ही पोटली घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहेत. बांधताना तुम्ही बाहेरच्या साईडने बांधली तरीही चालेल, आतल्या साईडने बांधली तरीसुद्धा चालेल. फक्त बांधताना अशी बांधा की जेव्हा बाहेरचा व्यक्ती आपल्या घरामध्ये येईल तेव्हा तो व्यक्ती त्या पोटली खालून आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. आता जेव्हा तुळशीचं मूळ हे आपण घराच्या मुख्य दरवाजावरती बांधतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागतो. आणि जेव्हा त्यामध्ये हे का पाच काळे मिरे आपण ठेवतो तेव्हा काळे मिरे ही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती हे आपल्या घरापासून दूर ठेवायचं काम करत असते आणि म्हणून हे पाच काळे मिरे आपल्याला ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने ही पोटली जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ठेवायची आहेत. आणि असा हा तुळशीच्या मुळाचा अत्यंत प्रभावी असा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कारण तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि या तुळशीच्या मुळांमध्ये शालिग्राम वास करतो. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तसेच जर तुमच्या कुंडलीत कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष असेल आणि त्याला त्याचा त्रास होत असेल, जर आपल्या कुंडलीमधला एखादा ग्रह हा कमकुवत असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आपली चांगली चाललेली कामं जी आहेत तर ती बिघडतात. आयुष्यात कुठल्याही गोष्टी मनासारख्या घडत नाही. आणि म्हणून जर तुमच्याही कुंडलीमध्ये असा ग्रहदोष असेल तर तुम्हाला या दिवशी तुळशीची पूजा करून तुळशीचं एक मूळ काढून घ्या, ते लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधा आणि यानंतर ताबीजमध्ये घालून ते तुमच्या हातावर बांधा. असं केल्याने लवकरच ग्रहदोष जे आहे तर ते दूर होतात.
त्याचबरोबर जर तुमचे इतर व्यक्तीकडे पैसे अडकलेले असेल, तुम्ही अगदी प्रयत्न करूनही समोरची व्यक्ती जर तुमचे पैसे देत नसेल तर तुम्हाला उद्या अपरा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून विष्णूंना खीर अर्पण करा आणि त्यात तुळशीची पाने घाला. असं केल्याने देवाचा आशीर्वाद आणि देवी लक्ष्मीचे रक्षण मिळते आणि तुमच्या कुटुंबातील सर्व लोकांची प्रगती होते. तसेच जी व्यक्ती तुमचे पैसे देत नाही तर ती पैसे स्वतः तुम्हाला घरी आणून देईल, धन प्राप्त होईल. तर असे हे अत्यंत प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या अपरा एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.